2019ला भाजपची बी टीम म्हणून आरोप झालेल्या वंचितनं काँग्रेस राष्ट्रवादीचा 12 ते 15 जागांवर गेम केला होता. त्यामुळं 2024ला महाविकास आघाडीसोबत जागा वाटपाची बोलणी फिसकटल्यानंतर वंचित स्वतंत्र मैदानात उतरली. तेव्हा पुन्हा एकदा वंचित इफेक्ट महाविकास आघाडीला तोट्यात घेऊन जाईल असा अंदाज असताना निकाल एकदम उलटा लागला. वंचितच्या 38 पैकी तब्बल 36 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. प्रकाश आंबेडकरही या लोकसभेला दारुण पराभूत झाले. त्यामुळे वंचित इफेक्ट यंदाच्या लोकसभेला सपशेल तोंडावर आपटला. वंचितचा प्रभाव संपलाय, आंबेडकरांनी राजकारण थांबवावं अशा चर्चांनाही पेव फुटलं. पण वंचित जरी लोकसभेला हरली असली तरी त्यांना जे काही साध्य करायचं होतं ते त्यांनी निकालात करून दाखवलंय. होय, आम्ही बोलतोय ते अगदी खरं आहे. स्वतः प्रकाश आंबेडकरांनी वंचितमुळे भाजपचे उमेदवार पडले असल्याचा खळबळजनक दावा केलाय. पण खरंच ॲक्च्युअल डेटाचा विचार करता वंचितनं लोकसभेच्या निवडणुकीत कोणाला पाडलं आणि कोणाला निवडून आणलं? निवडणूक हरूनही वंचित लोकसभा जिंकली असं आम्ही का म्हणतोय, त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओंकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता थोडंसं तपशिलात जायचं म्हटलं तर वंचितनं तब्बल 6 जागांवर विजयी उमेदवारांच्या लीडपेक्षा अधिकची मतं घेतली. अर्थात वंचितमुळे काही ठिकाणी महाविकास आघाडीचे तर काही ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आले. वंचितनं महायुतीचा पाडलेला पहिला उमेदवार आहे तो म्हणजे नांदेडचा. भाजपच्या ताब्यात असणारा नांदेडचं घोडं मैदान मारलं ते काँग्रेसच्या वसंत चव्हाणांनी. भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा चव्हाणांनी तब्बल 59,442 मतांनी पराभव केला. पण इथं इम्पॉर्टंट ठरला तो वंचित फॅक्टर, कारण इथून वंचितच्या अविनाश भोसीकर यांना तब्बल 92,512 मतं घेतली. भोसीकर हे लिंगायत समाजातून येत असल्यानं भाजपची पारंपरिक वोट बँक वंचितकडे शिफ्ट झाली. विजयातल्या मार्जिनची महत्वाची मतं आपल्याकडे घेतल्यानं भाजपच्या तगड्या उमेदवाराचा इथून पराभव झाला. वंचितनं गेम केलेला महायुतीचा दुसरा उमेदवार आहे तो म्हणजे हिंगोलीचा. हिंगोलीची मुख्य लढत झाली ती ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिंदे गटाचे बाबूराव कोहळीकर यांच्यात. ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट इथून वर्कआउट झाली आणि नागेश पाटील आष्टीकर हे तब्बल 1,08,602 मतांनी विजयी झाले. पण आश्चर्यचकित करायला लावणारी बाब अशी की इथून वंचितच्या बीडी चव्हाण यांना तब्बल 1,61,814 मतं मिळाली. आता बीडी चव्हाण येतात ते बंजारा समाजातून. हिंगोलीत या समाजाचं मोठं वर्चस्व आहे. चव्हाण यांनी मतदारसंघात बंजारा आणि ओबीसी समाजाची चांगली मूठ बांधली होती. हा ओबीसी आणि बंजारा समाज राजकारणात नेहमीच भाजपच्या पाठीशी राहिला. पण इथं वंचितनं मोठी खेळी करत निर्णायक मतं पदरात पाडून घेतल्यानं महायुतीच्या उमेदवाराचा इथून पराभव झाला. आता थोडं उलट गणित पाहिलं तर वंचितचा महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यामध्ये महत्वाचा वाटा राहिला ती जागा म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची.
महाराष्ट्रात सर्वात घासून झालेली लोकसभा निवडणूक ही मुंबई उत्तर पश्चिमची. इथून शिंदे गटाचे रवींद्र वायकर ठाकरेंच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात अवघ्या 48 मतांनी निवडून आले. खरं म्हणजे EVM मशीनच्या मतमोजणीनंतर अमोल कीर्तीकर एका मताने आघाडीवर होते, पण बॅलेट पेपरवरची मतमोजणी झाली आणि रवींद्र वायकर यांना विजयी घोषित करण्यात आलं. हा गेला बाजार घटनाक्रम सगळ्यांना कानावर कित्येक वेळा पडला असेल, पण यात एका गोष्टीकडे कुणाचं लक्ष गेलं नाही, ते म्हणजे वंचितच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांवर. वंचितच्या परमेश्वर रणशूर यांनी इथून तब्बल 10,000च्या आसपास मतं घेतली. ही सर्व मतं हिंदुत्ववादी मतांच्या विरोधातील असल्यानं ते अर्थातच अमोल कीर्तीकरांच्या पारड्यातली होती. त्यामुळे अमोल कीर्तीकर यांची उत्तर पश्चिममधून मशाल विझवण्यात वंचितचा मोठा वाटा राहिलाय. वंचितमुळे भाजपचा विजय सोपा झाला अशी पुढची जागा आहे ती म्हणजे अकोल्याची. अकोल्याची जागा चर्चेत राहिली ती प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीमुळे. स्वतः आंबेडकर वंचितचे उमेदवार असल्यानं वंचित बहुजन आघाडीची एक सीट कन्फर्म समजली जात होती, पण इथली लढत तिरंगी झाली. भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचितकडून prakash ambedkar लढतीत होते. या अटीतटीच्या झालेल्या लढतीत वंचित आणि काँग्रेसनं एकमेकांची मतं खाल्ल्यामुळं इथून भाजपचा फायदा झाला आणि निवडून येण्याची अगदीच कमी शक्यता असलेले अनुप धोत्रे निवडून आले. तसं पाहायला गेलं तर काँग्रेससाठी अगदी सहज सोपी वाटणारी ही जागा वंचित फॅक्टरमुळे अनेक वर्ष भाजपच्या दावणीला बांधली गेली. आता वंचितमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा गेम झाला अशी पुढची जागा आहे ती म्हणजे हातकणंगलेची. हातकणंगलेची लढत तशी चौरंगी झाली, पण मुख्य लढत होती ती शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरे गटाचे सत्यजित आबा सरुडकर. खरं तर प्रचारापासून ते एक्झिट पोलपर्यंत मशालच इथून निवडून येणार यावर जणू शिक्कामोर्तब झाला होता, पण निकाल लागला आणि आश्चर्यकारकरित्या धैर्यशील माने इथून 13,426 मतांनी निवडून आले. इथंही महत्वाचा ठरला तो म्हणजे वंचित फॅक्टर. हातकणंगलेतून उभे राहिलेले वंचितचे उमेदवार DC Patil यांनी तब्बल 32,696 इतकी निर्णायक मतं घेतली. त्यामुळे शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांच्या विजयाचा मार्ग सोपा झाला. यानंतरची सर्वात जास्त इंटरेस्टिंग राहिलेली आणि वंचितमुळे महायुतीच्या बाजूने झुकलेला मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाण्याचा. बुलढाण्यात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर, शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव, अपक्ष रविकांत तुपकर तर वंचितकडून वसंतराव मगर मैदानात होते. या चौरंगी लढतीत 29,479 मतांनी प्रतापराव जाधवांचा आश्चर्यकारकरित्या विजय झाला. यामध्ये वंचितच्या वसंतराव मगर यांना 98,441 मते मिळाली. थोडक्यात काय, नरेंद्र खेडेकर यांच्या विजयाच्या मार्जिनहून तिप्पट मतं ही वंचितच्या उमेदवाराला मिळाली. इथंच ठाकरेंच्या उमेदवाराची मशाल विझली. याचा अर्थ असा की वंचित इफेक्ट संपलाय असा जो काही सूर सोशल मीडियातून समोर येतोय त्यासाठी ही आकडेवारी नक्कीच डोळे उघडणारी ठरू शकते.
ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेमुळं यंदा वंचितला अगदी थोडासा स्कोप मिळाला, पण त्यातही अनेक महत्त्वाच्या आणि लीडिंग मतदारसंघात गेम चेंजरची भूमिका प्रकाश आंबेडकरांनी पार पाडली. त्यामुळे कुणी कितीही नाकारलं किंवा वंचितचा प्रभाव संपलाय असे अर्थ काढले तरी येणाऱ्या विधानसभेला वंचितला सिरियसलीच घ्यावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे. बाकी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत वंचितचे किती आमदार निवडून येतील, तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.